अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा भाग हा खूप विशेष आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला दत्तभक्ती म्हणजे काय, दत्तकृपा आपल्यावर आहे की नाही, दत्तकृपेची लक्षणे कोणती, हे सर्व काही आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दत्तभक्ती एवढी अवघड व दुर्मिळ का आहे? दत्तभक्त कोणालाही एवढ्यात का होणे जमत नाही? अभयाचार्य यांनी आपले विचार मांडले आहेत. हेच विचार मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आजच्या या विशेष भागाला सुरुवात करूया. दत्तभक्त याची व्याख्या. दत्तभक्त म्हणजे ज्याला उद्धारून नेण्याचे महाराजांनी ठरविले तो दत्तभक्त. ज्याच्या मुखी आपले नाम घेण्याची बुद्धी दिली तो दत्तभक्त. लीला स्मरण्याची आणि त्या सांगण्याची वाचारूपी प्रेरणा दिली तो दत्तभक्त. या लीला माहीत असोत किंवा नसोत त्या ऐकण्याची बुद्धी दिली तोही दत्तभक्त. ज्याला आपल्या पायांचा उपयोग नरसिंहवाडीसारख्या तीर्थक्षेत्रात जाण्यासाठी करावे असे वाटते ना, तो देखील दत्तभक्त. महाराजांच्या समोर दोन हात जोडून ज्याला नमस्कार करण्याची प्रेरणा मिळते तोही दत्तभक्त. स्वामी भक्त हो, थोडक्यात आपले शरीर, मन, बुद्धी आणि वेळेचा उपयोग जो दत्त महाराजांच्या भक्तीसाठी करतो ना, तो दत्तभक्त. मग या दत्तभक्तीचे स्वरूप अत्यंत मर्यादित का आणि कसे? तर ही दत्तभक्ती फार दुर्मिळ आहे. सर्वांनाच महाराजांनी ती संधी दिलेली नाही. दत्त महात्म्यातील 7 कथा सांगताना स्वतः दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणाला म्हणतात की, माझी भक्ती दुर्लभ जाण, ती तुला मिळाली दैवे करून. ही दुर्लभ अशी दत्तभक्ती आपल्या वाट्याला आली म्हणजे सहज साध्य मात्र अजिबात नाही. या मार्गामध्ये पापरूपी सर्प फुंकार सोडत आहेत, प्रलोभनाचे भोवरे गिळू पाहत आहेत, निद्रा आणि आळस या तमोगुण प्रवृत्ती कायम सोबत करत आहेत, अनेक संकटे वाटेत येत आहेत. या सर्व त्रासांना चुकवून आपणास दत्त महाराजांचे नामस्मरण करणे सोपे अजिबात नाही. पण हो, त्याची कृपा आपल्यावर झाल्यावर ते कठीण देखील अजिबातच नाही. आणि म्हणूनच दिवसातून एकदा तरी त्यांची होणारी आठवण ही मनाला दिलासा देणार आहे. त्यांची होणारी आठवण हे आपले आपण भाग्य मानावे.
आपण समजून जावे की आपले दत्त महाराज आपल्यावर कृपादृष्टी दाखवत आहेत. ही होणारी आठवण म्हणजे त्यांना आपला विसर पडलेला नाही याची सूचना आहे. आपल्या हातून काही होत नाही याची खंत मनाला अजिबात वाटू न देता अनेक पायऱ्या ओलांडत महाराजांनी आपल्याला जवळ केले आहे हे विसरू नका. आधीच मनुष्यजन्म हा खूप पुण्याईने आपल्याला मिळालेला असतो आणि त्यातही भारतवर्षात आणि महाराजांच्या सेवेत मिळाला आहे. मग आपण आपले भाग्यच समजावे. आपण खूप पुण्यवान जीव आहोत की आपल्याला महाराजांची सेवा करण्याचे भाग्य मिळाले आहे. मग आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत ना? महाराजांची सेवा, गुरुदत्तांची सेवा थोडी का होईना पण होत आहे, हे सर्वात महत्त्वाचे आहे आणि ही सेवा नित्यसुद्धा घडत आहे. स्वामी भक्त हो, आपण दत्तभक्त असल्याला खूप अभिमान बाळगून आपण राहायचे आहे. आपल्या मुखात नेहमी महाराजांचे नामस्मरण करत राहायचे आहे आणि पहा मग गुरुदत्तांची कृपादृष्टी आपल्यावर किती मोठ्या प्रमाणात वर्षाव करते ते. खूप महिमा अगाध आहे गुरुदत्तांची. आपण त्यांचे सेवेकरी व्हायला आपले भाग्य आहे. म्हणून आपण नेहमी श्री स्वामी सेवेत, श्री गुरुदत्तांच्या सेवेत राहावे आणि अखंड त्यांचे नामस्मरण करावे. तर स्वामी भक्त हो, आजची दत्तभक्त याची व्याख्या अभयाचार्य यांचा विचार मी माझ्या बोलण्यातून व्यक्त केला आहे. त्यांच्या व्याख्यातून माझ्या भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडून काही चूक झाल्यास मला मनापासून क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.